करवीर निवासिनी अंबाबाई म्हणायचीत का नाही, तसं आताच्या काळात काय म्हणतात, कोल्हापूरची अंबाबाई. तर ते अंबाबाईचं कोल्हापूर गाव, त्या गावात का नाही, कोल्हापूर गावात पूर्वी एक ब्राह्मण राहत होता. तो अतिशय हुशार, बुद्धिमान, पौरोहित्य ब्राह्मण होता. चारी वेद जाणणारा अतिशय हुशार ब्राह्मण होता. पंचक्रोशीतले लोक त्याला मानायचे. काही पौरोहित्य करायचं असलं की त्याला बोलवायचे. इतका हुशार आणि बुद्धिमान ब्राह्मण होता. पण त्याच्या पोटाला मुलगा झाला, तो अजिबात हुशार नव्हता. त्याला काही काही समजत नव्हतं, काही येत नव्हतं. किती पडवलं सांगितलं तरी त्याला काही ते समजायचं नाही. मग शेवटी तो मुलगा लहान असतानाच का नाही त्याचं आईवडील वारलं. आई वडील वारल्यावर त्याच्या नातेवाईकांनी त्याचा सांभाळ केला, लहानाचं मोठं केलं, खाऊ पिऊ घातलं, शिक्षणसुद्धा द्यायला लागले नातेवाईक. शिक्षणासाठी पाठवलं, पठण करण्यासाठी, तरी त्याला ते काही जमलं नाही. तिथं त्यानं पठण वगैरे काही केलं नाही, त्याला काहीच जमना झालं. शेवटी तो कंटाळला, आता जगायचं तर कशाला, त्याला काहीच जमत नव्हतं आणि जगायचंच कशाला म्हणून ते आपलं घर सोडून निघाला. तर त्यावेळेला का नाही भुवनेश्वरवाडी म्हणजे भुवनेश्वरी अंबाबाई म्हणजेच भुवनेश्वरी देवी भिलवडी येथे तो आला. भिलवडी हे गाव का नाही पलूस तालुक्यातील Audumbar क्षेत्राजवळचं भिलवडी गाव आहे. आणि तो भुवनेश्वरी देवीला आला आणि त्या देवीच्या नतमस्तक झाला. आणि देवीला त्यानं काय सांगितलं, हे माते, माझ्याच्यानं काहीच होत नाही ग, मला काहीच येत नाही, मी हुशार नाही, बुद्धिमान नाही, मला काही जमना, मी काय करू सांग की म्हणला, मी करू तरी काय, मला नातेवाईकांनी विद्या शिकवाय गेले, मला आली नाही, माझे वडील हुशार होते, इतकं सगळं होतं, पण मला काहीच जमना झाले, मी काय करू सांग की. म्हणून असा म्हणून ते देवीच्या देवळात उपाशी तापाशी 3 दिवस ती तिथं बसून राहिला. म्हणला, तू काहीतरी मला दृष्टांत दे, स्वप्नात दृष्टांत दे, काहीतरी कर माझ्यासाठी, आणि असं जर नाही केलंस तर मी तुझ्या पुढं जीभ कापून ठेवीन, असं म्हणला. 3 दिवस देवीच्या देवळात उपाशी तापाशी तो मुलगा बसला.
3 दिवस झाले तरी देवीने काही त्याला दृष्टांत दिला नाही. मग शेवटी तो चौथ्या दिवशी अतिशय त्याला त्रास झाला. तो म्हणला होता, आई तू जर दृष्टांत दिला नाहीस तर मी जीभ कापून ठेवीन तुझ्या पुढं, असं बोलला होता तो. म्हणताना त्यानं आपली चौथ्या दिवशी जीभ कापली आणि देवीपुढे ठेवली. आणि देवीपुढे जीभ ठेवल्यावर त्या रात्रीच त्याला देवीने दृष्टांत दिला आणि सांगितलं, अरे बाळा म्हणली देवी म्हणली, पलीकडं नदीच्या पलीकडं Audumbar क्षेत्र आहे, औदुंबराचा वृक्ष आहे, तिथं नरसिंह सरस्वती महाराज बसलेत, त्यांचं तू मार्गदर्शन घे, ते तुला सांगतील काय करायचं ती. असं म्हणल्यावर मग तो मुलगा देवीला नमस्कार केला, दृष्टांत झाला आणि तिथनं तो मुलगा उठला आणि तो परत Audumbar क्षेत्री आला. तर तिथं औदुंबराच्या झाडाखाली म्हणजे उमराच्या झाडाखाली नरसिंह सरस्वती महाराजांचा दुसरा अवतार नरसिंह सरस्वती महाराज बसले होते. आणि त्यांना त्याने नमस्कार केला आणि आपलं सगळं सांगितलं. मग महाराजांनी त्याला उपदेश केला आणि त्याच्या डोक्यावर हात ठेवला आणि त्याला डोक्यावर हात ठेवल्यावर त्याला सगळ्या विद्या प्राप्त झाल्या. त्याची तुटलेली जीभ, त्याने जी जीभ देवी पुढं कापली ती जीभ परत आली. सगळ्या विद्येत तो पारंगत झाला तो मुलगा. हेच ते Audumbar क्षेत्र, श्री नरसिंह सरस्वती स्वामी महाराज Audumbar क्षेत्र, हेच ते नरसिंह क्षेत्र दत्त महाराजांचे. तिथंच या मुलाचा उद्धार झाला. पुढे तो मुलगा मोठा विद्वान झाला आणि अजरामर झाला. ते ते क्षेत्र अजूनही महाराज तिथं जागृत आहे. भक्त लोकांना त्याचा पुरेपूर अनुभव येतो. ठेविले असता भक्ती महाराज त्वरित भेट देते. Datta guru औदुंबराचे वृक्षातळी असे तापसी महाबळी, अवतार पुरुष चंद्रमौळी तुझी वांछा पुरवील.
हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या आजीच्या गोष्टी चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.